नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? आणि तुम्हा सर्वांना भोगीच्या आणि पौष पौर्णिमेच्या मनापासून खूप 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 शुभेच्छा. पौष पौर्णिमानिमित्त आज मी पंचामृताने देव वगैरे धुणार आहे. तर काय आहे, रोज तर आम्हाला देवपूजा होत नाही आणि आज थोडीशी उशिरा जाणार आहे मी, कारण झालेलं असं आहे की थोडंसं उशिरा बोलवलं आहे मला, म्हणून म्हटलं रोज तर देवपूजा म्हणजे होतच नाही, दिवा अगरबत्ती होते आणि आठवड्यातनं 2 वेळा मी देव पितांबरीने घासते. म्हणून म्हटलं चला आज वेळ आहे तर पितांबरीने देव घासून पंचामृतानं आज धुवायचे असतातच पौर्णिमाला. अमावस्या पौर्णिमाला मी पंचामृतानं देव धुते आणि पुसते. तर तसं मी नेहमी करते, म्हणजे अमावस्या पौर्णिमाला पंचामृतानंच देव धुते, कारण ते चांगलं असतं. चला तर मी देव धुते आणि मग तुमच्याशी बोलते.
तर मी देव धुवायला घेतलेले आहेत आणि मंदिर पण माझं पुसायचं होतं. काय होतं, रोज रोज देव घासणं स्वच्छ करणं आपल्याला होत नाही. नुसतं आंघोळ झाल्यावर दिवा अगरबत्ती वगैरे घरात धूपबत्ती असं करत असते. कारण देव वगैरे घासायचं म्हटलं की मला पण जावं लागतं 7:30 वाजता आणि मुलांनाही 7 वाजता जावं लागतं. त्या कारणामुळे मला काही होत नाही. एवढ्या सकाळ सकाळ टिफिन असतात, 2-3 टिफिन असतात आमचे आणि नंतर दुपारचा पण स्वयंपाक मी लगेच करून घेते. त्यासाठी मला काय होतं, मला वेळच होत नाही. म्हणून मग मी निदान मंगळवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा ह्या वेळेस तरी मी देव धुत असते आणि स्वच्छ घासत असते पितांबरीनी. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, देव घासायचे म्हणले की थोडा वेळ जातो आणि मग ह्या आठवड्यातनं एकदा दोनदा घासले ना छान राहतात आणि चकचकीत राहतात देव आपले. तर आज पौर्णिमा, पौष पौर्णिमा आहे, त्यानिमित्ताने म्हटलं चला आज देव घासून घेऊयात आणि उद्या संक्रांत पण आहे. खण पण मी आणलेला नाही आहे अजून आणि मला आणायचं आहे खण, तेही तुम्हाला मी दाखवलंच, कारण भोगीचं सामान वगैरे अजून आणायचं राहिले आहे. काल सासऱ्यांनी पाठवलं आहे गावाकडनं भोगीचं सामान वगैरे. तर इथं पंचामृताने देव मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता पंचामृतांना धुवायचे आहेत आपल्याला एकदा. तर मी थोडंसं इथं दूध घेतलं आहे, दही घेतलं आहे, माझ्याकडे मध नव्हता, थोडंसं मी साजूक तूप घातलं आहे आणि थोडंसं गोमूत्र घालायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. आमच्याकडनं गाईचं गोमूत्र, आम्ही गावरान गाईचं गोमूत्र सासूबाई मला गावाकडनंच पाठवतात, त्यासाठी मला इथं घ्यायची अजिबात गरज लागत नाही. हे बघू शकता, आणि मी ह्याच्यात घातलेलं आहे. चांगलं एक महिना 2 महिने झाले म्हणून हे काळा पडलेला आहे आणि हळदी कुंकवाने स्वच्छ देव मी इथं धुवून घेत आहे. अगोदर आधी देवारा स्वच्छ करून घेतला आणि मस्त देवाचा कपडा खाली टाकलेला आहे मी. काय होतं, वेळ होत नाही ह्या गोष्टींना करायला. तर छानपैकी मी पूजा करून घेतलेली आहे.
तर माझी पूजा होतच आली आहे आणि ह्यांना पण उशीर होत होता. कॅमेरा ह्यांनी धरला होता कारण माझा ट्रायपॉड खराब झालेला आहे. तर माझी फायनली देवपूजा झाली. आवरून घरातलं अगोदरच झालं होतं. फुलं घरामध्ये नव्हती तर मला ह्यांनी फुलं दिली पटकन आणून. असं काही काम सांगितल्यावर नाही म्हणत नाही बरं का. स्वतःला हळदी कुंकू लावलं नव्हतं म्हणून स्वतःला लावलं आणि तुम्हाला पण लावते हळदी कुंकू, कारण पौष महिन्याचा पौर्णिमा आहे त्यानिमित्तानं.
माझी देवपूजा झालेली आहे आणि आज भोगीची भाजी करतात, तर आम्ही भोगीची भाजी केली नाही. मला रात्री सासूबाईंचा फोन आला होता, तर असं म्हणतात की गावाकडे भोगीची भाजी ज्यांना पहिला पुत्र आहे त्यांनी भोगीची भाजी करायची नाही, म्हणजे मोठा मुलगा आहे त्यांना भोगीची भाजी करायची नाही आहे, करायची नाही आणि खायची पण नाही असं म्हणल्या, म्हणून मग मी केली नाही. त्यांनी पाठवलं होतं जसं वाणाचं सामान, तर उद्या व्यवसायचं आहे तर वाणाचं सामान पाठवलं होतं, तर मी तुम्हाला ते दाखवते. खूप सारं पाठवलं होतं, पण आमच्याकडे कसं करतात की सगळ्यांना वाणाचं सामान वाटून टाकतात आणि आता वाटून माझ्याकडे थोडंसंच राहिलेलं आहे, बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. तर ते आले नाही सासरे, दुसऱ्यांकडनं पाठवलं, म्हणजे त्यांचा मित्र जो आहे तो येणार होते म्हणून त्यांच्याकडनं पाठवले. तर हे ज्वारीचे कणसं आहेत आणि आपलं ऊस आहे, हे बघू शकताय बोरं अतिशय गोड आहे ते बोरं आणि काय ढाळा आहे वाटतं. हां, ही भोगीची भाजी आहे. तर तुमच्याकडे कशी भोगीची भाजी असते माहीत नाही मला, तर ही भोगीची भाजी आहे. तर ही वाणात पण घालतात आणि गावाकडे असे गाजरे मिळतात बघू शकताय, आणि अतिशय गोड असतात ही गाजरे. तर हे असं पाठवलेलं आहे त्यांनी. आणि दुसरी म्हणजे केळी पाठवलेली आहे, दाखवते मी तुम्हाला. रानात ही केळीची बाग होती म्हणून ही केळी पाठवलेली आहे. तर ही अजून कच्ची आहे, ह्याला पिकायला जरा वेळ आहे, मला तर वाटतं 4-5 दिवस लागतील. का ह्याची भाजीच करावं, एवढी कच्ची आहेत माहीत नाही, बघते पिकन तर ठीक आहे, नाहीतर मग ह्याची भाजीच करूयात आपण, मस्त आलू भुजियासारखी ह्याची भुजिया करूयात. चला, सामान मला आणायचं आहे बरं का भोगीचं, आणि मी काहीच शॉपिंग केली नाही, रात्री पण मला उशीर झाला होता आणि आज उशिरा जाणार असल्यामुळं कामाला, म्हणून मी सकाळ सकाळ शूट करता आला मला आणि बरंच काम होतं माझ्या मागं. तर म्हटलं आज एक नवीन वस्तू मी तुमच्यासाठी घेऊन आली, म्हणजेच किचनमधली, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. ती माझ्याकडे नव्हती आणि छोटीशी आहे, पण मला ती खूप दिवसापासून पाहिजे होती. बऱ्याच ठिकाणी मी चौकशी केली पण खूपच महाग सांगत होते. तर मी तुम्हाला आज दाखवते मी काय आणलेलं आहे. बघू शकताय, मी आणलेली आहे लोखंडाची कढई आणि मला ती खूप दिवसापासून पाहिजे होती, कारण तळण्यासाठी मी स्टीलची किंवा ॲल्युमिनियमची वापरत होते आणि माझ्याकडं कढईच नव्हती आणि मला खूप आणि जशी पाहिजे होती तशी मला कढई मिळाली आहे. फक्त एवढंच आहे की ह्याला साफ कशी करायची हे मला माहीत नाही. जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की ह्याला साफ कशी करायची आणि फर्स्ट कसं वापरायची, कारण मला तर अजून काही माहीत नाही. पण तळण्यासाठी खूप बेस्ट आहे आणि आजकाल तर खरं म्हणतात लोखंड पोटात गेलं पाहिजे लोहू, म्हणून ह्याच्यामध्येच भाज्या वगैरे करतात. तर ट्राय करेल मी पण, बघते आता ह्याच्यात कितपत जळतं आहे किंवा काय. फक्त असं आहे की ह्याच्यामध्ये भाज्या केल्या की पटकन काढावं लागतात नंतर, नाहीतर मग कळकतात त्या भाज्या. आता मग मला बाहेरचं पण सामान आणायचं आहे अजून आणि कामाला पण जायचं आहे, तर मी आवरते सगळं आणि भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आणि उद्या मकर संक्रांती आहे, मला तिळगुळाच्या पुरणपोळीची तिळगुळाच्या पोळीची पण रेसिपी टाकायची आहे, तर बघायला नक्की विसरू नका मी कशी बनवते आणि काय. आणि उद्या तर खरं आमच्यात पुरणपोळी करतात, पण बऱ्याच ठिकाणी तिळा गुळाच्या पोळ्या करतात, तर मी पण ह्यावेळेस तसेच काहीतरी करणार आहे. आणि असंच आणि भेटूयात आता पुन्हा एकदा ना उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या मकर संक्रांती आहे, छान आवरून आणि खण वगैरे आणायचे आहेत, पूजा करायची, ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेन. आता चला, तोपर्यंत बाय बाय.